श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक पौराणिक कथेनुसार चैत्र शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी माता कौशल्याच्या पोटी भगवान श्रीरामाने जन्म घेतला. दरवर्षी रामनवमीच्या दिवशी संपूर्ण देशभरात ठिकठिकाणी भजन कीर्तनाचा सोहळा हा खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो. चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी नवमीला रामनवमी ही खूप मोठ्या उत्साहात प्रत्येक ठिकाणी साजरी केली जाते. तर या चैत्र नवरात्रीच्याच म्हणजे उद्याच रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे, आपल्या घराच्या पतीच्या मुलांच्या कल्याणासाठी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहेत तर ते दोष दूर व्हावेत यासाठी आपल्याला उद्या हे जे काही उपाय सेवा आहेत तर त्या करायच्या असतात. आता उद्या तुम्हाला काय काय करायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो उद्या तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जो व्यक्ती रोज राम नामाचा जप करतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. रामनवमीच्या दिवशी तुमच्या इच्छेनुसार रामनामाचा जप करावा, तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतात. ओम राम रामाय नमः या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटे दूर होतात. भगवान रामांचा मंत्र हा खूप प्रभावशाली आहे. रामनवमीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्याने शुभ फल आपल्याला बघायला मिळत असते. श्रीरामांचा जन्म दुपारी झाला म्हणून दुपारी श्रीरामांची पूजा केली जाते. तर या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची देखील पूजा केली जाते. मान्यतेनुसार प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. श्रीरामनवमीच्या दिवशी रवियोग जुळून येत आहे, जो दिवसभर राहील. त्याचबरोबर सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून शूलयोग आहे, त्यानंतर गंडयोग आहे, तर अश्लेषा नक्षत्र हे पहाटेपासून पूर्ण रात्रीपर्यंत असेल. मान्यतेनुसार रवियोग हा एक दिवस शुभयोग पूर्ण दिवसभर असणार आहे, ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव असतो, ज्यामुळे व्यक्तीचे सर्व प्रकारचे दोष नष्ट होत असतात. श्रीरामांच्या रामनवमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त उठून श्रीराम आणि माता जानकीचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आंघोळ करायची आहे, पूजेची सर्व तयारी करायची आहे. या दिवशी नवीन पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचे आहे. पूजाघरात चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापित करायची आहे. आमंत्रण मंत्राचा जप करून देवाचे ध्यान करायचे. पंचोपचार केल्यानंतर विधीनुसार हनुमानजीसह भगवान श्रीराम आणि माता जानकी लक्ष्मणाची पूजा करायची आहे. पूजा करताना रामचालिसा रामस्तोत्राचे पठण करायचे आहे. शेवटी आरती करायची आहे. सुख समृद्धी आणि संपत्ती वाढीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये रामनवमी जी आहे तर ती साजरी करायची आहे. आता जर घरामध्ये साजरी करायची नसेल तर मंदिरामध्ये जाऊन पिवळ्या कलरचे फुलं आणि पिवळ्या कलरची मिठाई जी आहे तर ती तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने थोड्याशा सेवा आणि स्तोत्र आणि मंत्रांचं उद्या तुम्हाला पठण करायचे आहे. तर जी रामनवमीची जी तिथी आहे तर ती सोळा एप्रिलला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि ती सप सतरा एप्रिलला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहे. पण हिंदू धर्मात उद्या तिथीनुसार सण साजरे करत असतात. तर उद्या तिथी तिथी ही सतरा एप्रिलला आहे, बुधवारी, म्हणजेच उद्या आपल्याला रामनवमी जी आहे तर ती आपल्याला साजरी करायची आहे. विजय मुहूर्त हा दोन वाजून तेवीस मिनिटांपासून ते तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा सर्वोत्तम काळ हा दोन तास आणि पस्तीस मिनिटांचा असणार आहे. तो सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंत असणार आहे. या काळामध्ये जर तुम्ही श्रीरामांचं पूजन केलं तर जीवनात कोणतेही संकट असू द्या तर सर्व संकट हे दूर होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या रामनवमी जी आहे तर ती साजरी करायची आहे. आता हे सर्व झालं, त्यानंतर उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातील जे काही दोष आहेत, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला या उपायासाठी एक दोन वस्तू लागणार आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत तर त्या त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. थोडेसे तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ हे तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहे. लाल पिवळे केलेले तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला आपल्या पूर्ण घरातून फिरवायचे आहे. घरातून फिरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या जो आपला मुख्य दरवाजा असतो तर मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तांदूळ हे सफेद नसावे, थोडेसे लाल पिवळे करून आपल्याला घ्यायचे आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यात तुम्हाला हळद आणि कुंकू जे आहे तर ते मिक्स करायचं आहे, म्हणजे ते लाल पिवळे होतील. घरातून फिरवत असताना फक्त टॉयलेट आणि बाथरूम तुम्हाला साईडला म्हणजे टॉयलेट आणि बाथरूममध्ये तुम्हाला जायचं नाही. बाकीचं तुमचं हॉल, बेडरूम, किचन जे आहे तर त्यातून तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते फिरवायचे आहे. फिरवत असताना माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती संपूर्णपणे ह्या तांदळामध्ये समाविष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेलं की त्यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते घरावरून अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे कशा पद्धतीने तर उलट्या दिशेने तुम्हाला सात वेळेस फिरवायचे आहे आणि ओम राम रामाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. हा जप करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, दोष आहेत, संकट आहेत, दारिद्र्य आहे, तर ते सर्व नष्ट झालेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि सात वेळेस हे जे तांदूळ आहेत तर ते ओवाळायचे आहेत. ओवाळल्यानंतर तुम्हाला तिथेच दरवाजाच्या बाहेर अगोदरच थोडासा कापूर नेऊन ठेवायचा आहे आणि त्या कापूरमध्ये तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते जाळायचे आहेत. जाळल्यानंतर माझ्या घरातले सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकटे दूर झालेले आहे आणि जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम राम रामाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर जप करत असताना आणि त्याचबरोबर उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व झालं की जळाल्यानंतर हे जे बाकीचं साहित्य आहे ते तुम्हाला तुमच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी ही दक्षिण दिशेला असते आणि आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपल्याला दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा. अगदी थोडेसे चिमूटभर तांदूळ घेतले तरी चालेल किंवा तुम्हाला घ्यायचे तो तेवढे तांदूळ तुम्ही घेऊ शकता. फक्त तांदूळ हे अखंड असावेत, ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. उपायासाठी कधीही कोणतीही वस्तू तुम्ही ज्यावेळेस घेता तर ती अखंड ज्यावेळेस असते तर त्याचे छान परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हा उपाय करत असताना घरातील अगोदरच जे व्यक्ती राहतात तर त्यांना तुम्हाला कल्पना देऊन ठेवायची, कारण कोणी तुम्हाला जर रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदे मग आपल्याला बघायला मिळत नाही. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर हा उपाय तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.